नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल maharashtrachi parmapara आणि संस्कृती. मी आज आलोय पुसेगाव ठिकाणी आणि आता नाव सांगा नको, प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत बैलगाडी क्षेत्रातले राहुल बापू जाधव यांच्या घरी आलोय. आता आपल्याला माहिती आहे, काही दिवसानंतरच या ठिकाणी महाराष्ट्रातलं हिंदुस्थानातलं ओरिजिनल हिंद केसरी किताबाचं पुसेगावचं मैदान संपन्न होतंय परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराज रथोत्सव यात्रेनिमित्त.
एक मिनिट.
त्यानिमित्त मैदानाचं थोडं थोडक्यात बापूंची मुलाखत घेण्यासाठी आलोय. बापूंनी या ठिकाणी कॉल करून बोलवलं. एकंदरीत बापूंच्याकडून जाणून घेऊ बापूंचं कसं नियोजन आहे. बापू नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, एक महाराष्ट्रातलं हिंदुस्थानातलं हिंद केसरीचं मैदान तुमच्या गावचं मैदान असतं, पहिल्यांदा मैदान संदर्भात काय सांगाल?
मैदान हे त्या 16 डिसेंबरला पार पाडणार आहे. भारतातलं सर्वात मोठं मानाचं हिंदकेसरी किताबाचं पहिलं मैदान भरतं. मैदानात पब्लिकांची गर्दी सावरणं हे सगळं गावापुढं सगळ्यात मोठं संकट असतं.
बरोबर.
तर श्री सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं, सुंदरगिरी महाराजांचं मार्गदर्शन, देवस्थानचे आपले चेअरमन, सर्व सदस्य यांचं मार्गदर्शन आणि गावाची एकजूट, त्यामुळे आम्हाला काय असं अडचणीचा विषय वाटत नाही.
म्हणजे पण एक म्हणू का आपण दैवी शक्ती म्हणू का बापू आपण मैदानामध्ये?
हो, दैवी शक्ती एवढं कंट्रोल करणं हे कुणाचंच काम नाही. पण गावाची काही जरी वादविवाद असले तरी मैदानाबाबत एकजुटीने पोरं सगळे युवा वर्ग एकवटतो, त्यामुळे सगळं पार पडतं.
नक्कीच. बरोबर. बापू, आता एक बैलगाडी मालक म्हणून मैदानाकडे बघण्याचे रूप तुमची बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे मैदानाकडे?
एक बैल मालक म्हणून बैल पळायला आमच्या गावची बी काय हरकत नाही किंवा पळणार बी आहेत, कारण आता सगळं नियमान होतं, कुठंच काही विषय येत नाही. आणि जर कुठं काय तसा प्रसंग आला तर मी स्वतः तिथे निकाल द्यायला हजर असणार. त्यामुळे गावचा आहे म्हणून असं त्याला कुठलाच लाभ मिळणार नाही.
बरोबर.
त्यामुळे गावची बैल, आणि तुम्ही म्हणताय पंढरी म्हणजे पुसेगावचं मैदान, तर आम्हीच का मुकायचं? म्हणजे बैल आम्ही महाराष्ट्रभर खेळतो, सगळीकडे जातो, आमची बैल पळतात, सगळीकडे नंबर काढतात. तर मग पुसेगावात म्हणजे हिंदकेसरी होणं जे महाराष्ट्राचं स्वप्न आहे ते बघणं आम्ही का बघणं नाही, हे आम्हाला खंत वाटते.
बरोबर.
म्हणून बैल पळणार आहेत आणि नियमानं पळतील. फक्त वैयक्तिक मी स्वतः वेळ देता येत नाही, आपला बैल असला की निकालाला वगैरे मला थांबावं लागतं, म्हणून मी स्वतः बैल नाही पळवणार फक्त. आणि बैल मालकाचं काय ऑब्जेक्शन वगैरे काय अडचणी असल्या किंवा कुणाच्या अडचणी असल्या मैदानाच्या संदर्भातल्या, तर त्यांचा आणि गावाचा मधला दुवा मी मोकळा राहावा, मला वेळ भेटावा म्हणून मी विश्रांती घेऊन मैदान पार पाडणार.
बघा मित्रांनो, मैदान हिंद केसरी आणि हिंद केसरी मैदान म्हटलं की सगळं बघायला लागते ना की आता गावची बैल समजा बापू असतील किंवा पुसेगावातील बरेचसे बैलगाडी मालक आहेत, आपण रोज मैदानात बघतो, फायनलला बैल राहत असतात. प्रत्येकाची इच्छा आहे की आमचाही बैल हिंद केसरी किताब महाराष्ट्रातले नव्हे हिंदुस्थानातले, आता मी म्हणजे लांब हरियाणा पंजाब साईडनं सुद्धा बैल येणार पळाय. सगळ्यांची इच्छा असते की आपल्याला ह्या मैदानाचा गुलाल कपाळाला लागावा.
तर पुसेगाववाल्यांची पण इच्छा असते की आमच्या गावचं मग एवढं मोठं मैदान, आमची पण इच्छा आहे की पुसेगाव म्हणजे आमच्या गावचा गुलाल आम्हाला भेटावा. परंतु बापूंनी सांगितलं बाकीचे जे आहेत गावातले बैलगाडी मालक पुसेगावातले सगळे पळणार आहेत, फक्त बापू म्हणले वैयक्तिक मला वेळ भेटता देता येत नाही की बैला मैदानात असला की मग बैलाचं सगळं बघायला लागते, मग निकाल आले कुठं काय अडचण आली तर तिथे वेळ देता येत नाही. त्या अनुषंगाने बापूंनी सांगितलं की वैयक्तिक माझी गाडी पळणार नाही, बाकीचे गावातले बैलगाडी मालक पळणार आहेत. बरोबर बापू, आपले निकाल वगैरे आता तुम्ही जसं म्हणला रीतसर पारदर्शक दिले जातात, ड्रोन असतात किंवा खालचे पाठीचे बैलगाडी मालकाने एक तुम्ही ग्रामस्थ तर आहेच पुसेगावचे, एक बैलगाडी मालक म्हणून या मैदानासंदर्भात कशा दृष्टिकोनातून बघता?
हो. कसं आहे, बैल मालकांनी बी जरी समजा आपली घासाघीस वगैरे काय झाली असती ते स्वतः कन्फर्म करूनच मगच, कारण इतकी गडबड असते त्या दिवशी निकालासाठी की विनाकारणी 3 नंबरला उतरणारा गाडी मालक पण माझी बघा माझी बघा असं येते ऑब्जेक्शन घेऊन.
बरोबर.
तर तसं खरंच प्रसंग असला अडचणीचा तर मला अवश्य त्यांनी गाठ घ्यावी, मला भेटावं, मी त्यांचं शंकेचं निवारण करेन.
नक्कीच. बरं, आता निकाली पंचामध्ये कसे कसे लोक, माहितीचे लोक सगळे असणार?
हो, अनुभवी गावातले पंचायत जे सरासरी मैदानावर जातात भेटतात, बऱ्यापैकी अनुभव आहे, बैल मालक आहेत ते काय काय अशा पद्धतीने राहतील.
बर. बापू, काय आनंद असतो आपण महाराष्ट्राबरोबर फिरायचा म्हणजे पळायला जात असतो आपली नंदी घेऊन बैल घेऊन, परंतु एक गावचं एवढं मोठं मैदान, कसा आनंद असतो बापू ह्यो गावच्या मैदानाचा?
हा, आनंद तर फार मोठा आहे आणि मनावर दडपण पण असतं की आपला सगळा कार्यक्रम व्यवस्थित झाला पाहिजे. एखादा हुशार मुलगा कसा आपण की जास्त त्याला मार्क पडावे म्हणून त्याच्याबद्दल जास्त सिरियस असतो आपण.
बरोबर
एखादा मध्यम असले की काय वाटत नाही बा चल पास होणार आहे किंवा काय होणार असं.
बरोबर
म्हणजे जितकं मुलगा हुशार तितकं त्याला म्हणजे आपण लक्ष जास्त द्यायचं, असं प्रकार ते मैदानात होतं.
बरोबर.
आणि मैदान म्हणजे बैलगाडी शर्यत नाही, आम्ही एक धार्मिक म्हणजे महाराजांचं कार्य, एक धार्मिक कार्य या दृष्टीने आम्ही त्या मैदानाकडे बघतो. किंवा साधारण नुसता या अड्डा नाही, हे एक महाराजांचं काम आहे आणि त्यांची सेवा या भावनेतनं गाव अख्खं पडतं.
नक्कीच. बघा मित्रांनो, म्हणजे पूर्ण गावाचा बापूंनी पहिल्यांदा सांगितलं मुलाखत सुरुवातीला की जे गावातले तरुण वर्ग किंवा ज्येष्ठ असतील सगळ्यांचा एक होता, म्हणजे सगळे या मैदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. कुठल्या म्हणजे कोणी असं नाही की बाबा गावचं मैदान आहे मला विचारणार मला बोलवलं नाही, असं काय नसतं. सगळे तिथं आवर्जून असतात. आणि पुसेगावच नाही बापू, खटाव तालुका म्हणू आपण, सगळे लोक झटत असतात.
हो, सगळं
पब्लिक पाठीमागे सारा आहे किंवा कुठं काय अडचण आली सगळ्यांचं सहकार्य असतं. तर बापू, आता प्रेक्षकांच्या बद्दल थोडक्यात काय सांगाल? प्रेक्षक आवडत नाही, यंदाचं कसं नियोजन असणार थोडक्यात एक तुम्ही ग्रामस्थ म्हणून?
देवस्थानने बऱ्यापैकी चांगलं नियोजन केलं. म्हणजे आम्ही बैलगाडी कमिटीने संपूर्ण दोन्ही साईडला बॅरिकेड आहेत, जाग्यापासून गॅलरी वाढवलेल्या आहेत.
बर.
पण प्रेक्षकांची संख्या जितकी येते की आम्हाला बी त्या पुढं म्हणजे कळायचाच विषय बंद होतो.
बरोबर.
त्यामुळे जेवढं शक्यता होईल त्यांची सोय करण्याची
बरं, यंदा बापू प्रेक्षकांचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे.
वाढण्याची शक्यता आहे.
कारण आता आपण बघतो दिवसेंदिवस bailgada sharyat उंचीवरती घेऊन चालले, तस तसे चाहते वर्ग वाढलाय.
हो. त्याला आता पर्याय स्क्रीन वगैरे साईडला लावणे दोन तीन ठिकाणी, गर्दी कशी थोडी कमी करता येईल हे सगळं परत प्रयत्न करणार.
नक्कीच. बरं, फाटीचं आता कुठपर्यंत काम आलंय बापू?
फाटीला त्याचे पूजन झाले, आता उद्यापासून काम चालू होईल फाटी.
नक्कीच. मित्रांनो बघा, आयोजन नियोजन चांगलं असतं पुसेगावकरांचं आणि मान हिंद केसरीचा मान असतो. आता बापूंचा फोन आला, वैयक्तिक बापूंना थोडं बोलायचं होतं, त्या अनुषंगाने आपण मुलाखत घेतली. बापू, तुम्ही पुसेगावचा गुलाल घेतलेला आहे, किती सालचा गुलाल आपला?
आपण 2008ला एक नंबर केले आणि 2013ला एकदा एक नंबर केले.
त्याच्यानंतर
आणि साधारणतः दोन आता गेल्या वर्षी पक्षाने आपल्या दोन साले 5 नंबर केला.
मला वाटतं ढाल पण लागलेली आहे बापू माग पक्षाची 2024.
हो आहे. 2024.
हा मित्रांनो, काही इथे ढाल आहे सेवागिरी हिंदकेसरी, श्री सेवागिरी हिंदकेसरी मैदान 2024. पक्षा सुद्धा बापूंचा गेल्या वर्षी फायनलला होता. बापू, कसा आनंद असतो हिंद केसरीचा मान भेटला?
ते मान वेगळा, आनंद वेगळा, म्हणजे ते शब्दात व्यक्त होणार नाही असं मान, म्हणजे ते घटना आहे त्याची.
बरं बापू, आता मी बरेच बघितलं इथं घरी आल्यानंतर, पहिल्यांदाच घरी आलो मित्रांनो मी, पण बापू मस्त जवळ आहेत पुसेगाव, पण आज योग घरी याचा आला. बापू, एवढं कसं आता दावणीला एवढी बैल जनावर आहेत, कसं हँडल करता सगळं?
काय आपलं व्यवसाय म्हणलं तरी चालेल, करिअर म्हणलं तरी चालेल, छंद म्हणलं तरी चालेल, संपूर्ण वेळ त्यातच संपूर्ण.
बरं, आता मी बघितलं इकडं मग.
आणि घरच्यांची अनमोल साथ असते सगळ्यांची.
बर, मग तुम्ही आता मैदानात गेलो, घरचं बाकीचं मागचं कसं काय?
घरचे आमची मिसेस वगैरे सगळी मुली, आता मुलगी तुम्ही बघितली सीए झाली, पण बैलाचं संपूर्ण कामकाज करते आपण असं.
हो. बघा मित्रांनो, हे महत्वाचं असतं बैलगाडी क्षेत्रात. आता बापूंचं कसं असतं, मैदान असलं की बापू बाहेर असतात मैदानावरती, परंतु घरचं सगळं म्हणलं तर जनावरांचं कमीत कमी आता मी बघितलं एक 10-15 जनावर आहेत बापूंच्या दावणीला. एवढं सगळ्यांचं घरच्यांचं सहकार्य मोलाचं असतं. घरचे यात सहभागी असले तर निवांत बैलगाडी मालक मैदानावरती आपलं काम करू शकतात. जसं बापू मैदानात येतात तसं घरच्यांची साथ असते. आणि मध्यंतरी आपण बघितलं असेल, मला वाटतं मागच्या महिन्यापूर्वी बापूंच्या कन्या CA झाल्यात, तर बापू त्यांना आमच्याकडे आणि बैलगाडी मालकांच्याकडून मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि या वर्षीचं पुसेगावचं हिंद केसरी मानाचं मैदान मोठ्या जोमात त्या जोशानं संपन्न व्हावं आणि महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांनी, चालकांनी, प्रेक्षकांनी, चाहत्यांनी या मैदानाला सहकार्य करा, उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा, एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांग सेवागिरी महाराज की जय.
जय.